नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्र लोकन्यूज चॅनल, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्र लोकन्यूज चॅनल. विक्टोरियस डान्स क्लास विकास नगर किवळे यांच्या वतीने पूर्ण देहूरोड परिसरात दहीहंडी जोरात साजरी. देहूरोड विकासनगर किवळे दहीहंडी महोत्सव दोन हजार चोवीस. दहीहंडी हा जन्माष्टमी सणानंतर साजरा केला जाणारा सण आहे. काल सव्वीस ऑगस्ट रोजी जन्माष्टमीचा सण साजरा होत असताना सत्तावीस ऑगस्ट रोजी देशाच्या कानाकोपऱ्यात दहीहंडी उत्सव साजरा केला जातो. जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी दहीहंडी साजरा केला जातो. या क्षणी विक्टोरियस डान्स क्लास विकासनगर किवळे यांच्या वतीने पूर्ण देहूरोड परिसरात दहीहंडी जोरात साजरी करण्यात आली व सर्व क्लासमधल्या विद्यार्थ्यांनी आपले अप्रतिम डान्स नृत्य सादर करत सर्व जनतेचं मन मोहित केलेले होते.
मटके मटके झटके मारे हैं, तू आज शोला तो हम भी कुंवारे हैं, तू आसमां पे है, तू चांद तारे हैं हम। मटके मटके झटके मारे हैं, तू आज शोला तो हम भी कुंवारे हैं, तू आसमां पे है, तू चांद तारे हैं हम। चाहे दम निकले ये दम, है कसम तेरी कसम, तुझे आज छोड़ेंगे ना हम।